महत्त्वाची सूचना. BA B.Ed BSc B.Ed CET 2025 साठी अर्ज भरण्याची मुदतवाढ. BA B.Ed BSc B.Ed CET 2025 साठी सुमारे 1308 उमेदवारांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी 395 उमेदवारांनी यशस्वीरित्या नोंदणी केली आहे आणि नोंदणी शुल्क भरले आहे. तर 913 उमेदवारांनी अद्याप अर्ज भरलेले नाहीत आणि नोंदणी शुल्क भरलेले नाही. म्हणूनच उमेदवारांच्या शैक्षणिक हिताचा विचार करून सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने खाली नमूद केलेल्या अभ्यासक्रमांसाठी ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षेचे नाव BA B.Ed BSc B.Ed CET 2025. अर्ज सुरू होण्याची तारीख 2/6/2025. मुदतवाढ 16/6/2025 ते 23/6/2025. जर उमेदवाराला अर्जाबाबत काही प्रश्न असतील तर त्याने cethelpdesk@maharashtracet.org या ईमेल पत्त्यावर पाठवावे किंवा उमेदवार मदत मॉड्यूलद्वारे प्रश्न विचारू शकतात. 23/6/2025 नंतर पुढील मुदतवाढ दिली जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई.